नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेत आपण बघणार आहोत की प्रतिमा स्वतःला कोंडून घेते, त्यामुळे सुमन मात्र सांगू लागते की तन्वीसोबत जे काही घडलं होतं ते मात्र आता त्यांना आठवतो आहे आणि त्रास होतो आहे. दुसरीकडे आता अर्जुन घरच्यांना वॉर्निंग देतो, जेव्हा मला हिच्याबद्दल पुरावा सापडेल ना तेव्हा मात्र मी सिद्ध करेल की ही मुलगी किती फ्रॉड आहे, तेव्हा तुमचं चांगलंच तोंड बंद होईल आणि ज्या घरात मोठे आहे त्यांची माफी मागून झालेली आहे, या तन्वीची माफी माझी बायको मागणार नाही, असं म्हणून आता अर्जुन सायलीचा हात पकडून तिला रूममध्ये घेऊन जातो. दुसरीकडे मात्र अश्विनची चिडचिड होत असते आणि या गोष्टीचा आनंद आता इकडे प्रियाला होत असतो. दुसरीकडे सगळं जेवण बघून आता कल्पना खुश होते. त्यानंतर प्रताप विचारतो, हे तू केलं का? तर तेव्हा विमल आनंदाने सांगणार. इतक्यातच आता कल्पना चिडते की कौतुकाची गरज नाहीये, कळलं मला. आणि दुसरीकडे तिथे माफी मागलेली चिठ्ठी सायलीने लिहिलेली असते, ती वाचून मात्र कल्पना ती फेकून देते. दुसरीकडे आता अर्जुनही खूप नाराज असतो, म्हणून आता सायली त्याला प्रेमाने मनवण्याचा प्रयत्न करत असते. प्लीज मला माफ करा अशी माफी मागत असते आणि ती इतकी प्रेमाने बोलत असते की शेवटी अर्जुनला मात्र त्याचा राग विसरावाच लागतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता त्यांना बाहेर जायचं असतं कॅन्डल लाईट डिनरसाठी, ते तर कॅन्सल होतं, म्हणून आता सायली घरीच ते करते. त्यामुळे अर्जुन खूप खुश होतो आणि तो म्हणतो, बाहेरपेक्षा घरी जी काही मजा आली आहे ना ती भारी आलीच नसती बघा बाहेर. आणि हे बघून आता दोघेही खुश होतात आणि एकमेकांना घास भरवतात. दुसरीकडे पोलीस स्टेशनला दामिनी देशमुख ही महिपतसोबत गेलेली असते, तेव्हा मात्र आता ती चेअरवर बसते आणि इन्स्पेक्टरला सांगू लागते, माझ्या आशिलावर ज्या कॉन्स्टेबलने हात उचलला तिला घेऊन या. आणि त्यानंतर ती घाबरतच समोर येते, तेव्हा दामिनी तिला म्हणते, तुमची हिंमत कशी झाली तिला प्रश्न विचारण्याची आणि हे माहीत असून सुद्धा की मी तिची ॲडव्होकेट आहे म्हणून आता सस्पेन्शनला तयार राहायचं. आणि हे ऐकून मात्र ती कॉन्स्टेबल प्रचंड घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.